चार जूनच्या मतमोजणीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदीच पुन्हा एकदा पंतप्रधान होणार- उदय सामंत. चार जूनच्या मतमोजणीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होणार. नारायण राणेसुद्धा मोठ्या मताधिक्याने लोकसभेत जातील. सोशल मीडिया जेवढा चांगला तेवढा वाईट आहे. महायुती म्हणून सर्वांनी जबाबदारीनं काम केलं पाहिजे. हातखंबा जिल्हा परिषदेतून फार मोठे मताधिक्य मिळणार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी जाहीरपणे सांगितले.
सात तारखेला देशाच्या लोकसभेची निवडणूक होते, चार तारखेला मतमोजणी होते आणि चार जूनच्या मतमोजणीनंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार आहेत ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि नरेंद्र मोदी साहेबांनी चारशे खासदार देशातून निवडून येतील अशा पद्धतीचा जो संकल्प केलेला आहे, त्या संकल्पामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गचे आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय राणे साहेब देखील फार मोठ्या मताधिक्यानं लोकसभेमध्ये जातील, हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. मगाशी देखील जयगडच्या मेळाव्यामध्ये, वाटदच्या मेळाव्यामध्ये मी सांगितलं की महिलांची उपस्थिती आमच्या सगळ्या मेळाव्यांना लक्षणीय आहे. आणि महिलांची उपस्थिती का असते त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, कारण या मतदारसंघातील, या जिल्ह्यातील महिला बचत गटांना ताकद देण्याचं काम महाराष्ट्राच्या सरकारमधनं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अभिनव कार्यक्रम आपण महिला बचत गटासाठी राबवला आणि तो म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद गट निहाय ग्रामसंघाचं ऑफिस आपण निर्माण केलं. आणि नुसतं ग्रामसंघाचं ऑफिस आपण निर्माण केलं नाही, तर आपल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये बचत गटाच्या विक्री केंद्रासाठी जागा असावी आणि ते इमारत असावी, यासाठी आपण काम केलं आणि आज त्याला मूर्त स्वरूप प्राप्त होत आहे. आपल्या समोर महाविकास आघाडी आहे आणि आपण महायुती म्हणून काम करतोय. महायुतीमध्ये पंतप्रधान पदाचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब आहेत. परंतु महाविकास आघाडीमधनं अजूनही पंतप्रधानाचा पंतप्रधान पदाचा उमेदवार देखील जाहीर झालेला नाही. आणि ज्या आघाडीला पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही, ज्या आघाडीकडे मताधिक्य होणार नाही, अशा महाआघाडीला मतदान करून आपलं मत वाया घालवण्यापेक्षा महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे साहेबांना आपण सगळ्यांनी मिळून मतदान केलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.